की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी वर्दळ वाढत गेली. साहेबांचं काम, माननीय रमेशभाईंचं काम सर्वांना सर्वश्रुत आहे आणि त्या माध्यमातून गेले 6 महिने आम्ही ज्या पद्धतीने काम करत आहोत, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत, आज त्या माध्यमातून त्या विचाराशी निगडीत होऊन या ठिकाणी कडवई जिल्हा परिषद गट आणि कोकरे जिल्हा परिषद गटातील काही लोकांनी प्रवेश केला आहे. मी आणि मागजन जिल्हा परिषद गट या लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचा प्रवेश आपण नावं घेतो त्यानुसार होणारच आहे. या पार्टीमध्ये काही हे प्रदेश लेवलला काम करत होते, काही जिल्हा लेवलला काम करत होते, अशा लोकांचा आपण या ठिकाणी प्रवेश करून घेत आहोत. मी सर्वप्रथम महेंद्र शंकर कदम हे कोटगिरीचे आहेत, त्यांचा या मी आता प्रत्येकाची नावं घेतो, त्यांनी पुढे यायचं आहे. विलास आनंदा कदम, दिलीप धोंडू कदम, या लवकर. उत्तम आनंद गायकवाड. वाचलोय मी, फोटो काढण्यात वेळ काढू नका. बिपिन जाधव पाचांबे, सीताराम मोडे कोण भैरव, चित्रा लक्ष्मण कदम राजीवली, किरण कांबळे नांदगाव, मिलिंद कांबळे नांदगाव, अनिल कांबळे नांदगाव, अनंत सावर्डेकर नांदगाव, लवकर लवकर या. प्रफुल्ल कदम नांदगाव, सागर बोरवडे, सागर बोरवडे, अशोक जाधव,
अशोक येगाव,
येगावचे अशोक जाधव, नितीन जाधव, राकेश पवार कोसबी, राकेश पवार, जयंत पवार कळंबुशी, विलास कदम राजीवली, महेश भोसले असुर्डे, यशवंत बोर्ड आरवली, रवींद्र निकम आरवली, जगन्नाथ निकम आरवली, इक्बाल यादी दे इक्बाल, उत्तम गायकवाड आरवली, चव्हाण मुरडव, सुनील नात्रे आरवली, सिद्धार्थ पवार बुरंबाड, सत्यवान गमरे बुरंबाड, मनोज जाधव बुरंबाड, रोहित गमरे बुरंबाड, महेश गमरे बुरंबाड, रितेश कांबळे बुरंबाड, रवींद्र गमरे बुरंबाड, अविज्ञा गायकवाड बुरंबाड, ऋतिका कांबळे बुरंबाड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या वतीने या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत करतो. पुढील वाटचालीस आपल्याला शुभेच्छा देताना आपण सर्वांनी अगदी निष्ठेने आणि मनापासून सर्वांनी काम करावं अशा सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यानंतर
आराध्य दिवस छत्रपती शिवराय महाराज, भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या शेतकऱ्यांचे जाणते राजे माननीय शरदचंद्रजी पवार, आमच्या आपल्या तालुक्याचे आणि जिल्ह्याचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आणि माजी आमदार माननीय रमेशभाई कदम, या राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष माननीय सुरेशजी माने साहेब आणि भावी आमदार आमचे यादव साहेब आणि संपर्क प्रमुख आपले जे याचे विधानसभेचे लिंगायत साहेब, या सर्वांना माझा सस्नेह जय. मित्रांनो, मी एक प्रकल्पग्रस्त आहे, धरणग्रस्ताचं मी जवळजवळ 22 वर्ष मी काम करतो आहे आणि कुठंतरी धरणग्रस्तांना न्याय मिळावा ह्या हेतूने आम्ही पक्ष त्यावेळी पक्षांमध्ये आम्ही काम केलं. मी गेली 10 वर्ष भारतीय जनता पार्टी या पक्षाचा जिल्हा सरचिटणीस म्हणून अनुसूचित जाती मोर्चाचं मला कामकाज सांभाळायला दिलं आहे. माझा एकच हेतू होता की या जिल्ह्यामध्ये 26 प्रकल्पांमध्ये जे प्रकल्पग्रस्तांचे अडलेले नडलेले प्रश्न होते ते किंवा त्यांचा आवाज कसा उठवला जाईल ह्याच्यासाठी मी प्रयत्नशील होतो. परंतु माझ्या काळात फक्त अनुसूचित म्हणून ती अनुसूचित एक माळ टाकली यांनी आणि एक बंदिस्त चौकटीत बाबा तू काम करायचं, बाकी आम्हाला काय माहीत नाही, अशा पद्धतीचं त्या लोकांनी एक व्यूहरचना रचून मला फक्त तेवढ्या चौकटीत बांधून ठेवलं. मी स्वतंत्र विचाराचा माणूस आहे. प्रकल्पग्रस्तांचं आम्ही नेतृत्व करत असताना अशा गोष्टी ज्यावेळी माझ्या लक्षात आल्या की ह्या वेळेला मला राष्ट्रीय अधिवेशन 2019चं महाराष्ट्राचं म्हणजे भारताचं राष्ट्रीय अधिवेशन झालं नागपूरला 2019चं, त्याचं प्रतिनिधित्व मी जिल्ह्यातून म्हणून मी रत्नागिरीतून केलं. आणि त्यावेळी करत असताना मला तिथला आलेला अनुभव फार एकदम कटू अनुभव आला मला. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की आपण ह्यांचा प्रचार आणि प्रसार थांबवलं पाहिजे, की हे फक्त धनदांडगे लोक आणि त्यांच्या जोडीला असणाऱ्या लोकांसाठीच काम करणारे लोक आहेत, हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी किंवा प्रकल्पग्रस्तांसाठी काम करणारे लोक नाही आहेत. त्यामुळे मी अनुसूचित जाती मोर्चाचे जे नऊ तालुके होते त्या 9 तालुक्यांच्या सगळ्या जे तालुका लेवलचे अध्यक्ष होते त्या सगळ्यांना स्टॉप केलं की बाबा हा अशा पद्धतीचा ह्यांचा अजेंडा नाही पाहिजे. आणि आता तर भारतीय राज्यघटना बदलण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे समाजाचं कुठलं तरी बोट माझ्यावरती पडता कामा नये किंवा घटनेला गाडणारेच आमचे निघतील, हा ज्यावेळी माझ्यात ही शक्ती जागी झाली, त्याच्यानंतर मी ठरवलं की बाबा आपल्याला इथून बाहेर पडलं पाहिजे. गेल्या वर्षी मी राजीनामा दिला आणि यावेळेला भाईंच्या संपर्कात येऊन गेले 2 महिने आम्ही सातत्याने हा प्रयत्न करत होतो की प्रवेश करूया. आणि माझं एवढंच मत आहे, माझा जिल्हा परिषद गट मूळचा कडवई जिल्हा परिषद गट आहे, माझा तिकडचा भाग आहे तर अविकसित भाग आहे. एवढं मोठं धरण बांधलं आहे, पण त्या धरणाचं पाणी ना शेतकऱ्यांना मिळत आहे ना त्याचा कुठल्या आजूबाजूच्या लोकांना उपयोग नाही आहे. मी आमच्या यादव साहेबांचा एक दौरा घेतला होता आमच्या येडगेवाडीच्या प्रसंगी, त्यावेळेत भेटीसाठी गेले होते. तेव्हा साहेबांना सांगितलं, साहेब आपल्याकडे हा एक दालन आहे, ह्या दालन जर ओपन केलं तर इथे रोजगार पण निर्माण होईल आणि शेतकरी समृद्ध पण होईल. अशा पद्धतीचं साहेबांनी ग्वाही दिल्यानंतर माझ्यावर आलेल्या आरवली आणि माखजन ह्या भागातले कडवई आणि नांदगाव इकडचे कोसबी फुरुस मुंडे इकडचे जे कार्यकर्ते आहेत, ह्या लोकांचा माझ्यावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासाखातीर ते आपल्यावर आलेले आहेत. आणि ह्या लोकांच्या वतीने ग्वाही देतो की ज्या ज्या वेळेला आपलं राष्ट्रीय धोरण जे काय असेल, पक्षाचं धोरण काय असेल, त्या पक्षाच्या धोरणाप्रमाणे आपण काम करू, सगळ्यांनी मिळून काम करू आणि राष्ट्रवादी पक्ष आपला वाढवू आणि साहेबांना, ह्या यादव साहेबांना भरघोस मतांनी कसं निवडून आणायचं आहे आणि आपला पक्ष कसा वाढेल तळागाळात ह्याचं आपण नियोजन करू. एवढी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो.
आज राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांवर आणि आम्हा सगळ्यांवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी प्रवेश केला. निश्चितपणे आम्ही मंडळी सर्वसामान्यांची कामं करणारे आहोत. गड नदीचा प्रकल्प ज्यावेळेला सुरू होता आणि त्यावेळेला मी 99 आणि त्याच्यानंतरच्या 2004 साली ज्यावेळेला आमदार होतो त्यावेळेला बऱ्याच अंशी आम्ही पुनर्वसन, त्यांचे ते जमिनीचे पैसे, त्यांच्या झाडांचे पैसे या संदर्भामध्ये अनेक बैठका आमच्या कुचांबी पाचांबण या परिसरामध्ये झाल्या. त्याला जेवढे प्रश्न मार्गी लावायचे होते तेवढा प्रामाणिकपणे आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. त्यापुढे लोकांना त्या ठिकाणी ते काही प्रश्न मार्गी लागले, पण नंतरच्या काळामध्ये मात्र त्या प्रकल्पग्रस्तांच्या लोकांकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि मग जे जे निवडून आले त्या त्या लोकांवर त्यांनी विश्वास टाकला, परंतु त्यांच्याकडनं त्यांना योग्य प्रकारचा न्याय आणि प्रतिसाद मिळू शकला नाही. ही पूर्वी मंडळी सगळीच आपल्याबरोबर होती, पण शेवटी आपल्याकडचे लोक काहीच करत नाही म्हणून दुसऱ्याकडची, कारण ज्याला एक घरचं जेवण ज्याला कंटाळा येतो त्याला शेजारच्या त्या चुलीवर चांगला वास येतो म्हणून आपण शेजारच्याकडे जेवतो आणि शेजारचं जर जेवण घेतल्यानंतर मग समजतं घरचं जेवण आपलं फार पटीनं चांगलं आहे. आणि म्हणून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये ही सगळी मंडळी आपल्याकडे जी आली, निश्चितपणे पुढचा खासदार तर आपले 100% निवडून येणार, पण त्याचबरोबर पुढचा आमदारही आपला हा राष्ट्रवादी पक्षाचा या ठिकाणी निवडून येईल. आणि आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत प्रकल्पाच्या संदर्भातले आहेत, आता मगाशी मी इतका बारकाईनं आम्ही विचार करतो की एक BCom झालेल्या मुलाला नोकरीची संधी आली, ती कार्यकर्त्यांना सांगितलं मग कोण BCom झाला असेल तो ताबडतोब द्या, त्याला आम्ही लोट्याला कंपनीमध्ये नोकरीला लावतो. म्हणजे अशा पद्धतीनं वैयक्तिक स्वरूपाची कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न देखील आम्ही मंडळी त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून जो सगळा जो जनसमुदाय आहे, कारण एका बाजूला सत्ता आहे, पैसा आहे, या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा या बाजूला काही नसताना ज्यावेळेला लोक येतात त्यावेळेला त्या लोकांचा निश्चितपणे आम्हा मंडळीवर आणि सगळ्यांवर विश्वास आहे. त्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही या दृष्टीनं आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू, एवढंच अभिवचन आपल्याला देतो. आपणा सर्वांचं मनपूर्वक मी या पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपली.